iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वैजापूर तालुक्यातील महालगावचे नवोदय परीक्षेपासून दहा विद्यार्थी वंचित. श्री संत जनार्दन स्वामी विद्यालय गुरुकुल महालगाव येथील दहा विद्यार्थी नवोदय परीक्षेपासून वंचित. एक वैष्णवी रामेश्वर पाटोळे, दोन वैष्णवी नानासाहेब मिरगे, तीन गायत्री बाबासाहेब काळे, चार समृद्धी गणेश मिरगे, पाच अर्णवी अविनाश नवसार, सहा अक्षदा गुडदे, सात शुभम बाळासाहेब शुभ, आठ प्रथमेश रवींद्र पवार, नऊ आकांक्षा ज्ञानेश्वर गुडदे या विद्यार्थ्यांचा न्यू हायस्कूल वैजापूर हॉल तिकीटवर नंबर असताना सुद्धा या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसून दिले नाही. यामध्ये शिक्षण विभागाची चूक की शिक्षकाची चूक याची रीतसर चौकशी करण्यात यावी अशी मागणी वंचित विद्यार्थ्यांच्या पालकांनी शिक्षण अधिकारी यांना केली आहे. यावरून असे निदर्शनास येते की शिक्षण विभागात सुद्धा घोटाळे होतात असे पालकाचे म्हणणे आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
झाला, विद्यार्थ्यांना बाहेर थांबावं लागलं.
सकाळी महालगावचे या ठिकाणी विद्यार्थी आहे. सकाळी आठ वाजेपासून या ठिकाणी पालक त्यांना घेऊन आलेले अशी माहिती मिळाली. त्याच्यानंतर आम्ही सर्व या ठिकाणी आलो. न्यू हायस्कूल या ठिकाणी विद्यार्थी आल्याच्या नंतर त्यांना या ठिकाणी आत प्रवेश दिला नाही. त्यांचे त्यांच्याकडे या ठिकाणी हॉल तिकीट देखील आहे आणि असं सांगण्यात सांगण्यात आलं त्यांना की तुमच्याकडे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट या ठिकाणी तुमचा या ठिकाणी नंबर नाही आणि त्यामुळे तुम्ही परीक्षेला बसू शकत नाही. मग यांना हॉल तिकीट प्राप्त कसं काय झालं या ठिकाणी? त्यानंतर यांचं जे आता वर्ष वाया जाणार आहे किंवा नवोदयचे जे पेपर आता सगळे चालू आहे यांच्यावर जो या ठिकाणी अन्याय झालेला आहे यांचे पेपर कधी होणार असे अनेक प्रश्न या ठिकाणी पालकासमोर आहे. वास्तविक पाहता यांचं या ठिकाणी तात्काळ अर्ध्या तासामध्ये म्हणजे या आठ वाज नऊ वाजता या ठिकाणी जर आले असतील तर साडेदहा साडे अकराला पेपर चालू झालेला आहे. मग तोपर्यंत या ठिकाणी इथले जे नवोदयचे जे सर्वे सर्व असतील त्या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी यांना देखील फोन केलेला आहे तर त्यांनी या ठिकाणी फोन त्यांचा देखील लागला नाही. म्हणजे तुम्ही परीक्षा काळामध्ये देखील तुमचे फोन लागत नाही, तुम्ही या समस्या सोडवण्यासाठी नाही, मग ह्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ द्यायचं का हा या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि यांना तात्काळ या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि यांची या ठिकाणी हे पेपर नवोदयच्या या ठिकाणी झाले पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी सर्व पालक या ठिकाणी जमा झालेले आणि आता यांना पेपरला बसू दिलं नाही. न्यू हायस्कूल या ठिकाणी हे गेटवरतीच या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी थांबवलेले आहे.
चालू.
सर, आम्ही आणि सकाळी आठ वाजेला आलो इथं, तर यांना विचारलं आमचा याच्यावर हॉल तिकीट नंबर नाही. ते आम्हाला काय माहिती का नंतर तुमचा नंबर येणार आहे, देतोय आम्ही देतोय. तर नंतर मुली रडायला आल्या सर आमच्या. मुली रडल्यानंतर ते काही राईस दोन बा राईस हे गेली, हे आजोबा गेली, मुली दोन मुली घेऊन गेली तिकडं, तिथं पण नंबर नाही निघाला. तिथून उचलून इथं आले, ते सांगता हे या अधिकारीवर आले, त्या अधिकारीवर काही कोणी फोन उचलत नव्हतं, काहीच नाही.